नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकारच्या आर्थिक सुधारणा धोरणांमुळे चालू आर्थिक वर्षात भारताच्या विकास दरात वाढ होईल, अरुण जेटली यांचा विश्वास. पाकिस्तान आणि चीनबरोबर भारताला चांगले संबंध हवे आहेत, राजनाथ सिंग. भारत पाकिस्तान दरम्यान ध्वज बैठकीला सुरुवात, शस्त्रसंधी उल्लंघनाबाबत होणार चर्चा. सर्वसामान्य नागरिकांचा सहभाग असल्याशिवाय शहराचा सर्वांगीण विकास शक्य नाही, सुरेश प्रभू. भारतीय क्रिकेटचे अर्थतज्ज्ञ मानले जाणारे बीसीसीआयचे अध्यक्ष जगमोहन दालमिया यांचं निधन, आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि माहेरवाशीण गौरीसह पाच दिवसांच्या गणपतींचं आज विसर्जन. नमस्कार, बातम्या विस्ताराने. केंद्र सरकारचे आर्थिक सुधारणा कार्यक्रम यापुढेही चालूच राहतील असं स्पष्ट करत या धोरणांमुळे चालू आर्थिक वर्षात भारताच्या आर्थिक विकास दरात वाढ होईल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला. ते आज हाँगकाँग इथे जागतिक गुंतवणूकदारांशी संवाद साधत होते. दोन हजार पंधरा सोळा या आर्थिक वर्षात भारताचा विकास दर आठ ते साडेआठ टक्के राहण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. जागतिक आर्थिक मंदीतही भारताचं भवितव्य उज्ज्वल असून देशातील आर्थिक तूट कमी होत असून चलनवाढही आटोक्यात असल्याचं जेटली यांनी सांगितलं. येत्या आर्थिक वर्षात एकोणसत्तर हजार कोटी रुपयांचं निर्गुंतवणुकीचं लक्ष्य साध्य केलं जाईल असा विश्वास व्यक्त करून यासंदर्भात सर्व पर्याय खुले असल्याचं जेटली म्हणाले. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या सक्षमीकरणाची निकडीची गरजही जेटली यांनी व्यक्त केली. करप्रणालीतील वस्तू आणि सेवा कर ही महत्त्वाची सुधारणा असून सरकारने लष्करी सामुग्री निर्मितीसह अनेक क्षेत्र खुली केली असल्याचं ते म्हणाले. परदेशी गुंतवणूकदारांनी भारतात केलेली गुंतवणूक इतर देशांच्या तुलनेत अधिक फायदेशीर ठरेल असा विश्वास त्यांनी दिला. बड्या परदेशी कंपन्यांबरोबर असलेल्या विवादांवर चर्चेद्वारे लवकरच मार्ग काढला जात असल्याचं जेटली यांनी सांगितलं. कर प्रणाली संबंधित काही अडथळे असतील तर ते लवकरच दूर केले जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं. भारतातील पायाभूत सोयी सुविधा क्षेत्रात मोठ्या गुंतवणुकीची गरज असल्याचं जेटली म्हणाले. भारत आणि चीन दरम्यानच्या विविध प्रश्नांवर लवकरच तोडगा निघण्याची आशा व्यक्त करून दोन्ही देशातील व्यापारात वृद्धी झाल्याचं जेटली यांनी सांगितलं.
भारताला पाकिस्तान आणि चीनबरोबर अधिक चांगले संबंध हवे आहेत, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं. आम्ही नेहमीच मैत्रीचा हात पुढे केला असून पाकिस्तानने त्याला प्रतिसाद देत संबंध सुधारण्यासाठी पावलं उचलण्याची गरज आहे, असंही ते म्हणाले. राजनाथ सिंग आजपासून तीन दिवसांच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर असून जम्मू इथे ते पत्रकारांशी बोलत होते.
मैं देशवासियों को आश्वस्त करना चाहता हूं कि भारत के मान सम्मान स्वाभिमान के साथ कोई समझौता हम लोग, हमारी सरकार नहीं करेगी। मैं तो यही चाहूंगा कि पाकिस्तान ऐसी पहल करे अपनी तरफ से, ताकि भारत और पाकिस्तान के बीच रिश्ते अच्छे बन सकें, क्योंकि दोनों पड़ोसी देश हैं।
राजनाथ सिंग पाकिस्तान आणि चीनच्या सीमेजवळील भागाला भेट देणार आहेत. ते सांबा इथे भारत तिबेट सीमा सुरक्षा दलाच्या कॅम्पलाही भेट देणार असून पूर्व लडाखमधल्या चुमार इथल्या सीमेवरील चौक्यांनाही भेट देतील. तसंच थाकुंग आणि चुशुल इथल्या पोलीस स्मृतीस्थळालाही ते भेट देणार आहेत. सीमावर्ती भागात सुरू असलेल्या विकास कार्याचा राजनाथ सिंग आढावा घेणार आहेत. भारत पाकिस्तान दरम्यान आज जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेवर ध्वज बैठक सुरू झाली आहे. शस्त्रसंधी उल्लंघनाबाबत चाकंदा बाग या ठिकाणी ब्रिगेड कमांडर स्तरावर ही बैठक होत असून सीमेवर कायम शांतता राहावी याबाबतही या बैठकीत चर्चा होईल. लष्कराच्या उत्तर विभागाचे जनसंपर्क अधिकारी कर्नल एस डी गोस्वामी यांनी ही माहिती दिली. गेल्या काही दिवसात शस्त्रसंधी उल्लंघनाच्या घटनात वाढ होत असून या घटनांमध्ये अनेक नागरिकांना प्राण गमवावा लागला आहे. तसंच मालमत्तेचंही मोठं नुकसान झालं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना आज जारी होणार आहे. येत्या अठरा ऑक्टोबरला बत्तीस विधानसभा मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यातील निवडणूक होणार आहे. या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख अठ्ठावीस सप्टेंबर असून एकोणतीस सप्टेंबरला अर्जांची छाननी होईल. एक ऑक्टोबरपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. बारा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत पाच टप्प्यात बिहार विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस जागांसाठी निवडणूक होणार असून आठ नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. सकाळचे संस्थापक संपादक डॉक्टर नाभी उर्फ नानासाहेब परुळेकर यांच्या एकशे अठराव्या जयंतीनिमित्त शहराचा विकास आणि पायाभूत सुविधा या विषयावर केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांचं काल पुण्यात व्याख्यान झालं. सक्षम सार्वजनिक वाहतूक, पुरेसं पाणी, ऊर्जा आणि झोपडपट्टी मुक्त शहर तसंच कचरा व्यवस्थापन या पंचसूत्रीवर देशातील शहरं स्मार्ट होऊ शकतील. सर्वसामान्य नागरिकांचा सहभाग असल्याशिवाय शहराचा सर्वांगीण विकास होऊ शकणार नाही, असं मत सुरेश प्रभू यांनी व्यक्त केलं. वाढती लोकसंख्या आणि नियोजनाचा अभाव हे शहरांच्या बकालीकरणाचं कारण असून त्याचा थेट परिणाम शहरातील गुन्हेगारी वाढण्यावर होत आहे, असं प्रभू म्हणाले.
शहराकडे लोक स्थलांतरित होणारच याचा विचार करून भविष्यात नियोजन केलं पाहिजे. प्रत्येक शहराने गरज ओळखून विकासाचा आराखडा तयार केला पाहिजे, असा सल्ला प्रभू यांनी दिला. यावेळी सकाळचे अध्यक्ष प्रतापराव पवार आणि संपादक मल्हार अरणकल्ले व्यासपीठावर उपस्थित होते. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भातील गोपनीय कागदपत्र खुली करावीत असे निर्देश सरकारला द्यावेत अशी मागणी करणारी जनहित याचिका दाखल करून घ्यायला आज सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला. केंद्रीय गृह मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालयातील मुख्य सचिव यांनी या मुद्द्यावर उत्तर द्यावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले. लष्करी सामर्थ्याचं प्रदर्शन करत चीन भारतावर दबाव तंत्राचा वापर करत आहे. भारताच्या शेजारील देशांच्या प्रकल्पातही आता चीनने पुढाकार घेऊन मैत्रीपूर्ण सहकार्याचं धोरण ठेवलं आहे. त्यामुळे चीन आणि पाकिस्तानची वाढलेली जवळीक भारतासाठी चिंतेची बाब असल्याचं परखड मत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे माजी सदस्य आणि चीन विषयक अभ्यासक जयदेव रानडे यांनी काल कोल्हापुरात व्यक्त केलं. दैनिक सकाळचे संस्थापक संपादक पत्रमहर्षी डॉक्टर ना भी तथा नानासाहेब परुळेकर यांच्या एकशे अठराव्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. भारतासमोरील सुरक्षिततेची आव्हानं या विषयावर त्यांचं व्याख्यान झालं. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्याप्रकरणी सनातन संस्थेच्या समीर गायकवाडला अटक केल्यानंतर आता राष्ट्रीय तपास संस्था अर्थात एनआयएने तपासाची व्याप्ती वाढवली आहे. एनआयए आणि सीबीआयच्या उच्चस्तरीय तपास यंत्रणांच्या पथकांनी काल कोल्हापूरमध्ये समीर गायकवाडची चौकशी केली, तसं एकूणच तपास कार्याचा आढावा घेतला. गोव्यातील मडगाव इथे चार वर्षांपूर्वी झालेल्या बॉम्बस्फोटाचा सूत्रधार आणि समीर गायकवाड याचा मित्र रुद्रगोंडा पाटील हा फरारी असून एनआयए पथकाने या संदर्भातही समीर गायकवाडची चौकशी केली. सीबीआय पथकाच्या अधिकाऱ्यांनी समीर गायकवाडचे साक्षीदार तसंच चार जिल्ह्यात त्याने केलेल्या फोन कॉल्सवर तपास केंद्रित केला आहे. शीना बोरा हत्याप्रकरणी आज इंद्राणी मुखर्जी, तिचा माजी पती संजीव खन्ना तसंच तिचा ड्रायव्हर श्याम राय यांना न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. मात्र सुरक्षेच्या कारणावरून या तिघांना न्यायालयात प्रत्यक्ष हजर न करता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आगामी सुनावणी होणार आहे. या तिघांची न्यायालयीन कोठडीची मुदत आज संपत आहे. मुंबई रेल्वे साखळी बॉम्बस्फोट खटल्यातील दोषींना आज शिक्षा सुनावली जाण्याची शक्यता आहे. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबई उपनगरी रेल्वेमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटात एकशे एकोणनव्वद जणांना प्राण गमवावे लागले होते, तर शेकडो जण जखमी झाले होते. वाढत्या वयानुसार विस्मरण हा आजार अनेकांना जडताना दिसतो, पण विस्मरणाची परिसीमा गाठणाऱ्या आजाराने काही जणांना ग्रासलं जातं. याला अल्झायमर म्हणतात. आज अल्झायमर दिन पाळला जात आहे. त्यानिमित्त अधिक जाणून घेऊया केईएम रुग्णालयाच्या मानसशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर शुभांगी पारकर यांच्याकडून.
डिमेन्शिया किंवा स्मृतिभ्रंश हा जगातला एक सगळ्यात मोठा आजार आहे आणि लक्षात ठेवायला पाहिजे की जसं जसं वय वाढत जातं तसतसा हा आजार लोकांमध्ये जास्त दिसायला लागतो. अर्थात स्मृतिभ्रंश हा एक महत्त्वाचा जरी भाग असला तरी या आजारामध्ये आपण इतर गोष्टी ज्या करतो मेंदूच्या फंक्शनच्या त्या होत नाहीत. जसे की आपण व्यवस्थित विचार करू शकत नाही, आपण रस्ता चुकतो, आपल्याला दिवस रात्र कळू शकत नाही आणि वयाप्रमाणे हा आजार वाढत जातो. आणि साधारणतः असं होतं की बऱ्याच वृद्धांना आपल्या आयुष्यात ते डिसिजन घेता येत नाही आणि त्यांना सांभाळण्यासाठी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीची किंवा नातेवाईकाची गरज लागते आणि त्यांना खरंच दिव दिवसभराचं काही करता येत नाही. आणि अशा वेळेला खूप महत्त्वाचं असतं की या, या आजाराला आपण रोखू शकतो का, कारण हा आजार तसं ट्रीटमेंट देऊन पूर्ण बरा करता येण्यासारखा नाही आणि त्या आजाराला साधारणतः तो स्मृतिभ्रंश जास्त वेगाने पुढे जाऊ नये म्हणून आपण काही ट्रीटमेंट त्यांना देत असतो. पण तरी सुद्धा ज्या लोकांना ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे किंवा इतर आजार आहेत त्या लोकांनी हे जे जीवनशैलीचे आजार जे आहेत ते पूर्ण काबूत ठेवले पाहिजेत. जसं डॉक्टर सांगतात त्याप्रमाणे ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, जेणेकरून याचा नंतर मेंदूवर परिणाम होऊन स्मृतिभ्रंश सारखा प्रचंड आजार आपल्याला होऊ नये, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्या मेंदूला जसं आपण आपण व्यायाम करतो आणि शरीर स्वस्थ ठेवतो तसं मेंदूसाठी नवनवीन गोष्टी शिकणं, नवनवीन कला शिकणं किंवा नवीन नवीन हॉबीज शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपण जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. वृद्धांना आपण खूप आधार दिला पाहिजे, त्यांना साधारणतः चांगल्या गोष्टींमध्ये गुंतवलं पाहिजे. एक नुसतं बसून राहून ते काही करत नाही असं होता कामा नये की त्याच्यामुळे स्मृतिभ्रंश वाढेल. त्याऐवजी त्यांना ॲक्टिव्हिटीजमध्ये विविध प्रकारच्या कृतिशीलतेमुळे आपण जर ठेवलं तर कदाचित त्यांचा मेंदू ॲक्टिव्ह राहतो आणि हा जो होणारा जो आजार आहे जो आपल्याला वयापरत्वे दिसू लागतो तो काही काळ कमी प्रमाणात दिसू लागेल. आणि हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याचा जो बाजू जी आहे किंवा याचा जो आर्थिक बाजू जी आहे ती जबरदस्त आहे. औषधं पण खूप महाग असतात आणि औषधाने तो पूर्ण बरा होत नाही, फक्त आपण तो त्याला काही काळ रोखू शकतो.
नोकरीच्या पाठीमागे न लागता आपल्या सात एकर शेतीमधून विविध उत्पादनं घेत साताऱ्याच्या डॉक्टर शेखर भोसले यांनी तरुणांना नवा मार्ग दाखवलाय. बेरोजगार तरुणांसाठी त्यांचा हा प्रयोग नक्कीच प्रेरणादायी आहे.
साताऱ्याच्या डॉक्टर शेखर भोसले यांनी बावधन इथल्या डोंगराळ पडीक जमिनीमध्ये झेंडू, केळी, पपई, आलं, कोबी, घेवडा आणि टोमॅटोचं उत्पादन घेतलं आहे.
शेखर भोसले यांनी पशुवैद्यकीय शास्त्राची पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी शासकीय नोकरीसाठी प्रयत्न केले. मात्र यात अपयश आल्यामुळे ते शेती व्यवसायाकडे वळले आणि डोंगराळ भागातली पडीक जमीन कसायला सुरुवात केली. शेतीयोग्य जमीन बनवण्यासाठी त्यांनी मेहनत घेतली आणि टप्प्याटप्प्यानं विविध पिकं घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी अर्धा एकर क्षेत्रात केळीची लागवड केली. यातून अठ्ठावीस टन केळीचं उत्पादन झालं. यामुळे भोसले यांना चौदा महिन्यात दोन लाख रुपयांचा नफा मिळाला.
केळी उत्पन्न मला दोन लाख मिळाले आणि दोन लाख उत्पन्न मिळाले, त्यातून इतर शेती डेव्हलपमेंट केली. इतर डेव्हलपमेंट करताना मला ड्रीपचं आर्थिक तुटवडा निर्माण झाला. तर मला शे कृषी अधिकारी आपले हे कृषी अधिकाऱ्यांच्याकडून मला अर्धा एकरचं मला ड्रीपचं हे घेतलं मी, म्हणजे अनुदान घेतलं. नंतर मग मी पुढे ड्रीप वाढवत वाढवत गेलो. सात एकर माझं पूर्ण आता ड्रीप आहे. आता पूर्ण पूर्ण शेती वहिवाटी वहिवाटीखाली आहे आता.
त्यांनी आता पस्तीस गुंठे क्षेत्रात नऊ जातींच्या केळीची लागवड केली असून केळींना आधार देण्यासाठी त्यांनी पारंपरिक बांबूंचा वापर न करता नवीन प्रकारच्या नायलॉनच्या पट्ट्यांचा वापर केलाय. यामुळे बाग कोसळण्याचा धोका उद्भवत नाही. उर्वरित क्षेत्रात त्यांनी पपई, टोमॅटो, आलं, झेंडू, घेवडा आणि कोबीची लागवड केली आहे. पाण्याची बचत आणि पिकांवरील रोगराई कमी करण्याच्या दृष्टीनं ठिबक सिंचनाचा आणि सेंद्रिय खताचा वापर ते करतात. या शेतीमुळे परिसरातल्या मजुरांना रोजगारही उपलब्ध झालाय. भोसले यांच्या शेतात उत्पादित होणारा माल स्थानिक बाजारपेठांमध्ये विक्रीसाठी जातो. डोंगराळ भागात असणाऱ्या पडीक मुरमाड जमिनीत मेहनत घेतली तर सोनं पिकवता येतं हे शेखर भोसले यांनी दाखवून दिलंय. त्यामुळे तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःच्या शेतातच प्रयोग केले तर बेरोजगारीचा प्रश्न नक्कीच सुटेल.
राष्ट्रीय औद्योगिक अभियांत्रिकी संस्था अर्थात नीती ही देशाला औद्योगिक क्षेत्रात सशक्त बनवण्यासाठी हातभार लावत आहे. या संस्थेतून बाहेर पडणारे अभियंते देशाला एक नवी दिशा देतील असं मत मनुष्यबळ विकास राज्यमंत्री प्राध्यापक रामशंकर कठेरिया यांनी व्यक्त केलं. नीटीचा एकविसावा दीक्षांत समारंभ काल मुंबईत पवई इथे कठेरिया यांच्या हस्ते पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. महाराजा यशवंतराव होळकर प्रतिष्ठानच्या वतीने संजय सोनावणे लिखित धनगरांचा गौरवशाली इतिहास या पुस्तकाचं प्रकाशन काल पुण्यात प्राध्यापक हरी नरके यांच्या हस्ते झालं. आमदार महादेव जानकर यावेळी उपस्थित होते. धनगर समाजाचा गौरवशाली इतिहास जगासमोर यावा, हा इतिहास दुर्लक्षित होऊ नये असं मत प्राध्यापक नरके यांनी यावेळी व्यक्त केलं. धनगर समाजाने पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा ज्ञानाने श्रीमंत व्हायला हवं असं महादेव जानकर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी ख्वाडा चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक भाऊराव कऱ्हाडे यांना सुभेदार मल्हारराव होळकर गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
देशात स्मार्ट सिटीच्या धर्तीवर स्मार्ट व्हिलेज ही योजना देखील सुरू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने नुकतंच श्यामाप्रसाद मुखर्जी ग्रामीण मिशन या योजनेला मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागाचा चहूबाजूने विकास करण्यावर भर देण्यात येणार आहे.
स्मार्ट शहर योजनेच्या पाठोपाठ आता स्मार्ट गावं तयार करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. गावाकडून शहराकडील स्थलांतर थांबवण्याच्या उद्देशानं देशातल्या तीनशे विभागात स्मार्ट गावं तयार करण्यात येणार आहेत. या योजनेचं नाव श्यामाप्रसाद मुखर्जी अर्थात रुर्बन योजना ठेवण्यात आलं आहे. स्मार्ट गाव योजनेसाठी केंद्र सरकारनं पाच हजार एकशे बेचाळीस कोटींची प्रारंभिक तरतूद केली आहे. दोन हजार वीस पर्यंत या योजनेअंतर्गत तीनशे स्मार्ट गावं विकसित करण्यात येणार आहेत. स्मार्ट गावं संकल्पनेत आर्थिक उलाढालींशी निगडीत कौशल्य विकास, कृषी प्रक्रिया सेवा, गोदाम, डिजिटल साक्षरता, स्वच्छता, पाईपलाईनने पाणी पुरवठा, कचऱ्याचे व्यवस्थापन, रस्ते, पथदिवे, फिरत्या आरोग्य सुविधा, शाळा, उच्च शिक्षणाची व्यवस्था आदी सुविधांचा समावेश असेल. भारतातल्या ग्रामीण भागाला शहरांसारखं आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीनं या योजनेकडे पाहिलं जात आहे.
स्मार्ट व्हिलेज या योजनेविषयी ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे यांनी काल साडेनऊच्या बातमीपत्रात या संदर्भात अधिक माहिती दिली. या मुलाखतीचा हा संपादित अंश.
देशाचा, भारताचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर फक्त शहराकडे लक्ष देऊन चालणार नाही आणि गावाचाही, गाव खेड्याचाही विकास करणं तेवढंच आवश्यक आहे. त्याच दृष्टीने ही योजना आखली असेल, काय सांगाल या योजनेबद्दल?
या योजनेचं जे नाव आहे ते श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन मिशन असं या योजनेचं नाव आहे. चार दिवसापूर्वी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भात निर्णय झाला. Rural settlements with urban facilities म्हणजे शहरांच्या सुविधा उपलब्ध असलेल्या खेड्यांचा समूह असं या योजनेचं स्वरूप आहे.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे एकीकडं स्मार्ट सिटी नावाची योजना केंद्र सरकारनं जाहीर केलेली आहे, त्यासाठी देशभरातल्या शंभर शहरां शहरांची निवड केलेली आहे. तर सरकारची जबाबदारी सर्व देशाच्या सर्वांगीण विकासाची असते, म्हणजे त्यामुळे केवळ शहरांचा विकास असं उद्दिष्ट न ठेवता त्यात खेड्यांचा विकासही साधला जावा या उद्देशानं हे खेड्यांच्या विकासाची ही योजना आणलेली आहे. आणि त्यानुसार हे जे खेड्यांचे समूह तयार करण्यात येणार आहे आणि ते देशभरात साधारण तीनशे समूह तयार करण्याचे उद्दिष्ट सरकारनं केंद्र सरकारनं ठेवलेलं आहे. त्यासाठी पाच हजार एकशे बेचाळीस कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तर या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की त्यासाठी आदिवासी आणि बिगर आदिवासी असे दोन भाग करण्यात आले आणि दोन्ही भागांसाठीचे निकष वेगवेगळे ठेवण्यात आले आहेत. पहिला जो भाग आहे ती सर्वसामान्य सामान्य स्वरूपातली खेडी आहेत, त्या ठिकाणी साधारणपणे पंचवीस हजार ते पन्नास हजार लोकसंख्या असतील अशा खेड्यांचा एक समूह करण्यात येणार आहे. म्हणजे त्या आजूबाजूतल्या काही खेडी एकत्र करून जी पंचवीस ते पन्नास हजार लोकसंख्या होईल असा एक समूह होईल. ही सर्वसामान्य परिसरातली असं हे खेड्यांचं स्वरूप राहील. आणि जिथं आदिवासी भाग आहे, वाळवंटी प्रदेश आहे आणि जो पहाडी भाग आहे, या पहाडी प्रदेशात हा निकष बदलण्यात आलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी दहा ते पंधरा पाच हजार ते पंधरा हजार लोकसंख्या असलेली अशी खेडी एकत्र करून तिथं ही योजना राबवण्यात येणार आहे आणि त्यातून या खेड्यांच्या समूहाचा विकास करण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारने ठेवलं आहे. खेडी सुधारणं, खेडी स्वयंपूर्ण करणं ही संकल्पना काय आजची नाही. गांधी गांधीजींच्या पासून ग्रामस्वराज्याची संकल्पना गांधीजींनी मांडली, ग्रामविकासाची संकल्पना मांडली, ती खेडी स्वयंपूर्ण असावीत, खेड्यातल्या लोकांना जगण्याची सगळी साधनं खेड्यातच उपलब्ध असावीत असा गांधीजींच्या ग्रामस्वराज्याचा अर्थ होता. जी खेडी स्वयंपूर्ण असतील, ज्यांना अन्य कुठल्याही घटकावर स्वतःच्या उपजीविकेसंदर्भात अन्य कुठल्याही गोष्टीवर अवलंबून राहता येणार नाही अशी ती संकल्पना होती. पण आज काळाच्या पातळीवर ती संकल्पना जशी आहे तशी वापरण्यायोग्य ठरत नाही. आज खेड्यांच्या गरजा बदलत चाललेल्या आहेत. जागतिकीकरणामुळे, माहिती तंत्रज्ञानामुळे सगळं आपल्या विकासाच्या सगळ्या आपल्या संकल्पना बदलून गेल्या आहेत, आपले दृष्टिकोन बदलून गेले आहेत. या काळाच्या प्रवाहाचा विचार करताना, काळाचा विचार करताना या खेड्यांच्या विकासाचं एक मॉडेल तयार करायला पाहिजे.
बीसीसीआयचे अध्यक्ष जगमोहन दालमिया यांचं काल कोलकाता इथे बी एम बिर्ला रुग्णालयात निधन झालं. ते पंच्याहत्तर वर्षांचे होते. गेले तीन दिवस दालमिया यांच्यावर उपचार सुरू होते. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये दालमिया यांनी बीसीसीआयमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये दालमिया बी यांनी बीसीसीआयचे खजिनदार म्हणून जबाबदारी स्वीकारली होती. दालमिया यांच्या कार्यकाळातच बीसीसीआयला सर्वार्थाने वैभव प्राप्त झालं. दोन हजार सहामध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे त्यांना अध्यक्षपदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं. मात्र दोन हजार सातमध्ये आरोप सिद्ध न झाल्याने ते निर्दोष ठरले. दोन हजार तेरामध्ये श्रीनिवासन यांच्या जागेवर ते हंगामी अध्यक्ष झाले, तर दोन हजार पंधरामध्ये दालमिया यांनी पुन्हा अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दालमिया यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार महेंद्रसिंग धोनी, क्रिकेटपटू विराट कोहली तसंच अनिल कुंबळे यांनी दालमिया यांना श्रद्धांजली वाहिली आहे. दरम्यान दालमिया यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जातील असं पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी जाहीर केलं आहे.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष जगमोहन दालमिया यांचं काल निधन झालं. भारतीय क्रिकेटला आर्थिक चणचणीतून बाहेर काढत या खेळाला पैसा, प्रसिद्धी आणि मान मिळवून देणाऱ्या दालमिया यांनी क्रिकेट विश्वचषक स्पर्धा भारतात आणण्याची महत्त्वपूर्ण कामगिरीही बजावली होती. दालमिया यांच्या कारकिर्दीचा क्रीडा समीक्षक सुनील लवाटे यांनी घेतलेला हा आढावा.
जगमोहन दालमिया हे भारतीय क्रिकेटमधलंच नव्हे तर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधले एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे. दालमियानी आंतरराष्ट्रीय क्रिकेट आणि भारतीय क्रिकेट हे जे विकसित केलं, केवळ विकसित केलं तर आर्थिकदृष्ट्या विकसित केलं, त्याची दखल सर्व खेळाडूंना तसेच पदाधिकाऱ्यांना तसेच सर्व जी तज्ज्ञ मंडळी त्यांना निश्चितपणे घ्यावी लागेल. कलकत्त्याच्या एका मारवाडी कुटुंबात जन्मलेल्या जगमोहन दालमिया यांनी स्वतः महाविद्यालयीन क्रिकेटमध्ये थोडंसं योगदान दिलेलं आहे. अर्थात ती क्रिकेटची आवड ही निश्चितपणे आवड त्यांच्या दृष्टीने महत्वाची होती आणि ही आवड त्यांना क्रिकेटच्या विकासाकडे घेऊन गेली. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये पहिल्यांदा ते भारतीय क्रिकेट नियामक मंडळामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि हळूहळू त्यांनी आपलं बस्तान बसवत भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचा त्यांनी अभ्यास केला की नक्की यांच्याकडे काय त्रुटी आहेत आणि त्या दृष्टीने त्यांनी आपला विकास, आपल्या जे विकास कार्यक्रम तो राबवण्याचा प्रयत्न केला. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांनी खजिनदार म्हणून पहिल्यांदा जबाबदारी सांभाळली आणि अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाची परिस्थिती ही फारशी काही चांगली नव्हती, खालावलेली निश्चित नव्हती पण चांगली नव्हती. खेळाडूंना फारसं मानधन मिळत नव्हतं, पदाधिकाऱ्यांना देखील तेवढं काही फारसे आशा नव्हती. आणि अशा याच्यामध्ये दालमियानी सूत्र जेव्हा हाती घेतली त्यावेळी खेळाडूंना एक चांगली दिशा, एक चांगलं नवीन त्यांना असं एक काहीतरी आशास्थान निर्माण झालं आणि खेळाडूंना चांगले पैसे मिळावेत आणि पुरस्कर्त्यांना कसं काय आपण वेठीस धरावं किंवा पुरस्कर्त्यांकडून कसा काय पैसा काढावा हे दालमियांनी शिकवलं. अर्थात एकोणीसशे सत्याऐंशी आणि एकोणीसशे शहाण्णव हे जे दोन विश्वचषक आहेत ह्या विश्वचषकाच्या संयोजनामध्ये इंद्रजित सिंग बिंद्रा आणि जगमोहन दालमिया या द्वयीचं जे ही दुक्कल आहे ह्यांचं जे योगदान आहे फार मोठं आहे. तसंच I C सीला जेव्हा त्यांनी सूत्र जेव्हा आपल्या हाती घेतली एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार हा त्यांचा I C सीचा प्रमुख पदाचा कालावधी. I C सीकडे देखील पैसा नव्हता. I C सीला त्यांनी चॅम्पियन्स ट्रॉफीद्वारे पैसा मिळवून दिला आणि फार मोठी अशी रक्कम त्यांनी I C सीच्या तिजोरीमध्ये भर घातली. अर्थात प्रसारण हक्क हे किती मोलाचे असतात हे त्यांनी दाखवून दिलं. दूरदर्शन प्रक्षेपण हक्कामधून लाखो नव्हे करोडोची रक्कम त्यांनी बीसीसीआयला तसेच I C सीला मिळवून दिलेली आहे. आज जे आपण भारतीय क्रिकेट पाहतोय जे फार जोमदार झाले, डेरेदार वृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालंय, ह्याचं सर्व श्रेय हे जगमोहन दालमियाला जातं. दालमिया हे एक चतुरस्र व्यक्तिमत्व होतं, केवळ पदाधिकारी नव्हे, एक खेळाडू म्हणून त्यांच्या क्रिकेटची आवड होती आणि एक जो क्रिकेटची जोपासना करणार, क्रिकेटचा एक उपासक आज आपल्यातनं गेला आहे. हे निश्चितपणे खंतदायक आणि खेदजनक बाब आहे. या अशा जगमोहन दालमियांच्या मृतात्म्याला शांती लाभो हीच इच्छा.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या मुंबईतील वांद्रे इथल्या माउंट मेरी अर्थात मोतमाऊलीच्या जत्रेची आज सांगता होत आहे. सर्व जाती धर्माचं श्रद्धास्थान असलेल्या या यात्रेला सुमारे तीनशे वर्षांची परंपरा आहे. या यात्रेदरम्यान ज्या भाविकांनी नवस केला आहे ते विविध आकारातील मेणबत्त्या माउंट मेरीला अर्पण करतात. मच्छीमार बांधव मासेमारी करण्यासाठी समुद्रात जाताना एकवीरा देवीबरोबरच मोतमाऊलीचाही आशीर्वाद घेतात. कोकणातून परतणाऱ्या गणेश भक्तांनी वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरील पर्यायी मार्गांचा वापर करावा असं आवाहन रायगड जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. पर्यायी मार्ग असे आहेत: महाड माणगाव वाकण पालीफाटा खालापूर मुंबई, चिपळूण पाटण उंब्रज सातारा मुंबई, रत्नागिरी अंबाघाट मार्गे मलकापूर कोल्हापूर कराड सातारा मुंबई, कणकवली राधानगरी मार्गे कोल्हापूर कराड सातारा मुंबई, कणकवली गगनबावडा मार्गे कोल्हापूर कराड सातारा मुंबई आणि सावंतवाडी आंबोली मार्गे कोल्हापूर कराड सातारा मुंबई या सहा पर्यायी मार्गांचा गणेश भक्तांनी वापर करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. सांगली जिल्ह्यातील गोटखिंडी हे गाव हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. या गावात दोन्ही समुदायाचे लोक मशिदीत गणपती बसवतात आणि गेल्या छत्तीस वर्षांपासून ही परंपरा अखंडपणे चालू आहे. वाळवा तालुक्यातील गोटखिंडी या बारा हजार लोकवस्तीच्या गावात हिंदूंचे सण मुस्लिम साजरे करतात तर मुस्लिमांच्या सणात हिंदू सहभागी होतात. गेल्या छत्तीस वर्षांपासून न्यू गणेश तरुण झुंजार मंडळाच्या वतीने मशिदीत गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. मुस्लिम बांधव मनोभावे गणेशाची पूजा अर्चा करतात. आरतीच्या वेळी गावातले सर्व ग्रामस्थ इथे उपस्थित राहतात.
गेली पस्तीस वर्षे ह्या मंडळाचा हे उपक्रम आहे. दोन्ही मिळून ह्या समाजाची लोक हा उत्सव साजरा करतात. तसेच हिंदूही येथील त्यांचा जे मुस्लिम समाजाचा उत्सव आहे, मोहरम, ईद ही सर्व एकत्र येऊन करतात. आणि असंही आमच्या मंडळाचा उदाहरण महाराष्ट्रात आदर्श ठरलेलंच आहे.
यंदा गणेशोत्सव आणि बकरी ईद एकत्र आल्याने मुस्लिम बांधव फक्त नमाज पठण करून ईद साजरी करणार आहेत. राज्यात पाच दिवसांच्या गणपतींचं तसंच माहेरवाशीण गौरीचं आज विसर्जन होणार आहे. अनेक ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पाला निरोप दिला जाणार आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त अहमद जावेद यांनी आज सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठिकाणी चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली असून पस्तीस हजार पोलीस तैनात करण्यात आले आहेत. तसंच वाहतुकीचा प्रश्न लक्षात घेता अनेक मार्गात बदलही करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर शहरातील विविध गणेश मंडळांना भेट देऊन श्रींचं दर्शन घेतलं. गणपती बाप्पाचं आगमन होताच राज्यातील अनेक भागात चांगला पाऊस झाला आणि दुष्काळाचं सावट काहीसं कमी झालं असं सांगून महाराष्ट्रातील तमाम जनतेला सुखी ठेव अशी प्रार्थना गणेशचरणी केल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान सोलापूर इथे विविध गणेशोत्सव मंडळांनी पौराणिक आणि सामाजिक विषयांवरील देखावे साकारले आहेत. एकशे चाळीस वर्षांची परंपरा असणाऱ्या आजोबा गणपती मंडळ परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. कसबा गणपती मंडळाने सीताहरणाचा देखावा साकारला तर दादोबा प्रतिष्ठानच्या वतीने नेपाळ येथील पशुपतीनाथ मंदिराचा भव्य देखावा उभारण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकारच्या आर्थिक सुधारणा धोरणांमुळे चालू आर्थिक वर्षात भारताच्या विकास दरात वाढ होईल, अरुण जेटली यांचा विश्वास. पाकिस्तान आणि चीनबरोबर भारताला चांगले संबंध हवे आहेत, राजनाथ सिंग. भारत पाकिस्तान दरम्यान ध्वज बैठकीला सुरुवात, शस्त्रसंधी उल्लंघनाबाबत होणार चर्चा. सर्वसामान्य नागरिकांचा सहभाग असल्याशिवाय शहराचा सर्वांगीण विकास शक्य नाही, सुरेश प्रभू. भारतीय क्रिकेटचे अर्थतज्ञ मानले जाणारे बीसीसीआयचे अध्यक्ष जगमोहन दालमिया यांचं निधन, आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि माहेरवाशीण गौरीसह पाच दिवसांच्या गणपतीचं आज विसर्जन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.